पाहुयात, पंतप्रधान narendra modi हे तिसऱ्यांदा wardha दौऱ्यावर येत आहेत. यावेळी पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा, अमरावती येथील पीएम मित्रा पार्क, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभ ते करणार आहेत. या कार्यक्रमांसाठी पन्नास हजार नागरिकांच्या उपस्थितीचं नियोजन करण्यात आलंय. कार्यक्रमासाठी दोन हजार दोनशे पन्नास पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. या ठिकाणी तीन दिवसांचं विश्वकर्मा योजनेतील यशस्वी गाथा दाखवणारं प्रदर्शन सुद्धा आयोजित करण्यात आलंय. आणि या कार्यक्रमात पंधरा हजार विश्वकर्मा, पाच हजार I T I प्रशिक्षणार्थी, वीस हजार महिला बचत गटाच्या महिला, याशिवाय यवतमाळ आणि अमरावती इथून पाच हजार विश्वकर्मा उपस्थित राहणार आहेत. लाभार्थ्यांना आणण्यासाठी नऊशे बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर सभेनिमित्त शहराच्या वाहतुकीत देखील बदल करण्यात आलेला आहे. शहरातील वाहतूक लक्षात घेता शहरातील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊयात उदय यांच्याकडे. उदय, पंतप्रधान narendra modi हे तिसऱ्यांदा वर्ध्यामध्ये येत आहेत, विविध योजनांचा ते आज शुभारंभ करणार आहेत, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
प्राजक्ता, खरं तर मोदी सरकारसाठी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीचा कार्यक्रम जो आहे तो वर्धेमध्ये होतो आणि त्यासाठी wardha शहरात जी आहे ती प्रशासनाकडून जय्यत तयारी जी आहे ती या सभेच्या निमित्तानं करण्यात आलेली आहे. इथं तीन भव्य डोम जे आहे ते उभारण्यात आलेले आहे आणि या तीन डोमच्या नंतर एक मोठा डोम असणार आहे. त्या डोममध्ये जे विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी आहेत, तर आतापर्यंत विश्वकर्मा योजनेच्या स्कीमचा ज्यांनी ज्यांनी फायदा घेऊन आपले उद्योग उभे केलेले आहेत त्यांची प्रदर्शनी जी आहे ते इथं भरवण्यात आलेली आहे. सोबतच अत्याधुनिक असा इथे डोम तयार करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ पन्नास हजार नागरिक या सभेसाठी उपस्थित राहू शकेल अशी व्यवस्था जी आहे ती इथं करण्यात आलेली आहे. खरं तर वर्धेसारख्या छोट्या शहरामध्ये इतकी मोठी ही सभा मोदींची होत आहे आणि ही सभा जी आहे ती देशभरात ऑनलाईन देखील सातशे ठिकाणी दाखविण्यात येणार आहे. त्यामुळे सरकारसाठी ही सभा अतिशय महत्त्वाकांक्षी असणार आहे. मात्र त्याच पद्धतीने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मोदींच्या सभेचा राजकीय फायदा देखील जो आहे तो भाजपला होणार आहे आणि त्यासाठी राजकीय पक्षांनी देखील विशेष करून भाजपने देखील आपली जय्यत तयारी केली असं म्हणावं लागेल. साधारणतः साडे अकरा वाजता जे आहे ते मोदींच्या या सभास्थळी आगमन होणार आहे आणि आता या सभेसाठी जे आहे ते नागरिकांची इथं गर्दी व्हायला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जो हा सभास्थळाचा मुख्य डोम आहे तो नागरिकांच्या गर्दीने जे आहे तो भरलेला आहे आणि रस्त्याच्या येणाऱ्या मार्गाने देखील नागरिकांची गर्दी झालेली आहे. साधारणतः साडे अकरा वाजता जी आहे ती ही सभा सुरू होणार आहे आणि त्याच्या आधी पंतप्रधान narendra modi जे विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या स्टॉलला जाऊन जे आहे ते भेटी देणार आहेत. त्यांचा वर्षभराचा कार्यकाळ कसा राहिला ही देखील माहिती मोदींकडून जाणून घेतली जाणार आहे आणि सोबतच महिलांसोबत देखील थेट संवाद या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आहे ते मोदी साधणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण हा कार्यक्रम असणार आहे. साडे अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर साधारणतः साडेबारा वाजता जे आहे ते पंतप्रधान narendra modi जे आहेत ते जनतेला संबोधित करतील. त्यामुळे आता या सभेच्या ठिकाणाहून मोदी काय बोलतात आणि इथून पुढे आणखी काही योजना महाराष्ट्राच्या वाट्याला येतात का हे पाहणं जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे.
हम्म हम्म बरं, निश्चितच नेमकं मोदी आज काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय, बातचीत सुरूच राहील. तुर्तास धन्यवाद.